मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणास बसलेले मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मूळ गाव मातोरीपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर पाथर्डी तालुक्यात कीर्तनवाडी येथे गेल्या सात दिवसांपासून उपोषणास बसलेले प्रल्हाद कीर्तने यांनी ठाम भूमिका मांडत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये व सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
उपोषणादरम्यान आंदोलक संतप्त झाले. त्यांनी महामार्गावरील टायर पेटवले. त्यामुळे वाहतूकही मोठ्या प्रमाणावर ठप्प झाली आहे. येत्या बुधवारपासून पाणी त्याग करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
Snow Music Studio.
या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज खरवंडी परिसरात सर्वपक्षीय रास्ता रोको व बंदचे आवाहन करण्यात आले होते. काल पाथर्डी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रताप Dhakane, OBC चळवळीचे मुख्य संयोजक दिलीप खेडकर, बाळासाहेब सानप, भाजपा ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष सुधाकर आव्हाड, भिवाजी आगाव, शशिकांत मतकर, राजू कीर्तने, गोरक्षकनाथ गिरी, समता परिषदेचे रमेश गोरे, आम आदमी पक्षाचे किसन आव्हाड आदीसह तालुक्यातील अनेक ओबीसी नेत्यांनी उपोषण ठिकाणी भेट देत उपोषणकर्ते प्रल्हाद कीर्तने यांच्या भावना जाणून घेतल्या.
Snow Music Studio. Snow Music Studio.
दरम्यान महसूल प्रशासनातील अधिकारी चर्चा करण्यासाठी उपलब्ध झाले नसल्याने आंदोलक चिडले आणि त्यांनी रस्त्यावर टायर जाळून निषेध केला.
Snow Music Studio.
यामुळे पाथर्डी रोडवर वाहतूक ठप्प झाली आहे.